नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे. प्रकट दिवस म्हणजे स्वामींनी या पृथ्वीवर ज्या दिवशी पाऊल ठेवले, ज्या दिवशी स्वामी या पृथ्वीवर आले, तोच हा प्रकट दिवस. हा खूप महत्वाचा दिवस मानला जातो. आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी भक्त आहोत, तर या दिवसाला आपण खास मानावेच आणि या दिवसाची खास सेवा सुद्धा करावी. मित्रांनो, या दिवशी आपण आपल्या देवघरात एक अखंड दिवा अवश्य लावावा. हा दिवा कसा लावावा आणि कुठे लावावा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. मित्रांनो, स्वामींचा प्रकट दिवस या दिवशी जेव्हाही आपण सकाळी उठू, आंघोळ वगैरे करू, जेव्हाही देवपूजा करू, सगळ्यात आधी स्वामींना नमस्कार करावं, स्वामींना स्वामींचा नामजप करावा आणि त्यानंतर एक दिवा तेलाचा, तुपाचा, कापसाचा वातीचा, धाग्या दोऱ्याच्या वातीचा एक दिवा सकाळीच जेव्हाही देवपूजा करू तेव्हाच लावायचा. फक्त असा दिवा लावा की त्यामध्ये तुम्ही तेल टाकाल आणि तो रात्रीच्या बारा वाजेपर्यंत चालेल. कारण हा दिवा अखंड रात्रीच्या बारा वाजेपर्यंत, जोपर्यंत दिवस संपत नाही, तो दिवस ती तारीख संपत नाही तोपर्यंत रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हा अखंड दिवा पेटायला पाहिजे. असा दिवा तुम्ही लावा आणि त्या दिव्यामध्ये तेल संपता कामा नये, तो विझता कामा नये, याची काळजी तुम्ही घ्या. जसं आपण नवरात्राला लावतो, पण हा आपल्याला फक्त एका दिवसासाठी रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर आपल्या देवघरात स्वामींच्या या प्रकट दिवशी आपल्या देवघरात अवश्य असा एक दिवा नक्की लावा. स्वामी साक्षात तुम्हाला दर्शन देतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील, जे हवं ते स्वामी तुम्हाला देतील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नका. धन्यवाद.